सर्वांना माझा नमस्कार. तयारी स्पर्धा परीक्षेची या व्हिडिओमध्ये आज आपण सांकेतिक भाषा, कोड लँग्वेज याविषयीची माहिती बघणार आहोत. बघा, सांकेतिक भाषामध्ये एकूण 5 उपघटक आहेत, ज्यामध्ये पहिला आहे अक्षरासाठी अक्षर, अक्षरासाठी अंक, अक्षरासाठी चिन्ह, अंकासाठी अंक आणि अंकासाठी चिन्ह. बघा, हे 5 उपघटक आहेत. यातील अंकासाठी अंक हा घटक आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, परंतु शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितला तर अंकासाठी अंक या घटकावर आलेला कोणताही प्रश्न आणि कशाही प्रकारचा प्रश्न तुम्ही अगदी सहज पद्धतीने सोडवू शकता. गणितातील प्रत्येक घटक हा एकमेकांवर अवलंबून असतो. बघा, या घटकासाठी आपल्याला संख्याज्ञान हा घटक माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी बघा, मी संख्याज्ञान हा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला ह्या घटकासाठी त्या व्हिडिओचा देखील फायदा होणार आहे. अंकासाठी अंक, use of numbers for numbers. बघा, हा घटक बघत असताना आपण एक 12 मुद्द्यांच्या मदतीनं हा घटक समजावून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या मुद्द्यांव्यतिरिक्त आपल्याला वेगळा असा काही प्रश्न विचारला जाणार नाही किंवा या 12 मुद्द्यांचा सराव झाल्यानंतर विद्यार्थी आपोआपच काय करू शकणार आहे, हा कोडिंगवरचा कुठलाही प्रश्न या ठिकाणी सोडवू शकणार आहे. पहिला आहे बघा, अंकांची अदलाबदल. यालाच आपण चेंजिंग डिजिट्स असं म्हणणार आहोत. बघा, आपल्याला अशा प्रकारची उदाहरणं दिलेली असतात. एका सांकेतिक भाषेत 73 बरोबर 37, 58 बरोबर 85, तर 91 बरोबर किती? मग आपल्याला या ठिकाणी दिलेल्या अंकांची बारकाईने निरीक्षण करायचं आहे. जर आपण अंक बारकाईने बघितले तर बघा, या ठिकाणी 7च्या जागेवर 3 आणि 3च्या जागेवर 7 केलेला आहे, 5च्या जागेवर 8 आणि 8च्या जागेवर 5 आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी अंकांची अदलाबदल केलेली आहे. मग आता 91चं कसं होणार आहे, 1 आणि 9. 15 बरोबर 51, 91 बरोबर 19, 12 बरोबर 21, तर 31 बरोबर 13. दुसरा मुद्दा आहे, दिलेल्या संख्या ह्या वर्गसंख्या म्हणजे स्क्वेअर नंबर आहेत का हे आपल्याला बघायचे. उदाहरणार्थ बघा, एका सांकेतिक भाषेत 4 बरोबर 16, 6 बरोबर 36, 11 बरोबर 121. मग या ठिकाणी विद्यार्थ्यांना वर्गसंख्या पाठ असणं गरजेचं आहे. मग या ठिकाणी 15चा वर्ग 225. 9चा वर्ग 181, 7चा वर्ग 49, 13चा वर्ग 169, तर 25चा वर्ग असणार आहे 625. त्यानंतर बघा, घन किंवा क्यूब. आपल्याला दिलेल्या सांकेतिक भाषेमध्ये घन दिलेले असतात, जसं की 1 बरोबर 1 आहे, 5 बरोबर 125, 3 बरोबर 27, तर 9 बरोबर किती? मग या ठिकाणी विद्यार्थ्यांना घन देखील माहीत पाहिजेत. 9चा घन आहे 729, 11चा घन 1331, 12चा घन 1728, 9चा घन 729, तर 5चा घन किती? या ठिकाणी 125. त्यानंतर बघा, संख्येचा वर्ग अधिक किंवा उणे ती संख्या. जसं की उदाहरणार्थ बघा, आपल्याला दिलेलं आहे 2 बरोबर 6, 3 बरोबर 12, 5 बरोबर 30, तर 4 बरोबर किती? जर आपण बघितलं तर या ठिकाणी संख्येचा वर्ग म्हणजे 2चा वर्ग किती आहे? 4 अधिक 2, या ठिकाणी उत्तर असणार आहे 6, म्हणजेच 2चा वर्ग अधिक 2 बरोबर 6. 3चा वर्ग अधिक 3, जर आपण बघितलं 3चा वर्ग 9 अधिक 3, या ठिकाणी उत्तर येणार आहे 12. 5चा वर्ग अधिक 5, 25 अधिक 5, उत्तर येणार आहे 30. त्याच पद्धतीनं 4चा वर्ग अधिक 4, 4चा वर्ग किती आहे? 16 अधिक 4, या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे 20. आता या उदाहरणामध्ये बघा, 7 बरोबर 42, 9 बरोबर 72, 10 बरोबर 90, तर 12 बरोबर किती? मग तेच या ठिकाणी 7चा वर्ग, या ठिकाणी बघा आपल्याला उणे करावं लागणार आहे 7. 7चा वर्ग आहे 49 वजा 7, उत्तर असणार आहे 42. 9चा वर्ग सॉरी 9, 9चा वर्ग आहे 81 वजा 9 जर आपण केलं तर उत्तर असणार आहे 72. 10चा वर्ग 100 वजा 10, या ठिकाणी उत्तर येणार आहे 90. म्हणजे संख्येचा वर्ग अधिक किंवा वजा ती संख्या, त्यानंतर मिळणारं उत्तर. बघा आता आपण जर याचं उत्तर काढलं तर 12चा वर्ग आहे 144 वजा 12, जर आपण यांची वजाबाकी केली तर आपल्याला उत्तर मिळणार आहे 132. यानंतर आपल्याला ज्याचा विचार करावा लागणार आहे तो आहे अंकावरील क्रिया, म्हणजेच ऑपरेशन्स ऑन डिजिट्स. आपल्याला जे अंक दिलेले आहेत त्यामध्ये असणारी क्रिया आपल्याला ओळखायची आहे आणि क्रिया ओळखून काय करायचं आहे, उत्तर काढायचं आहे. यामध्ये आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यांचा विचार करायचा आहे. उदाहरणार्थ बघा, बघा, जर सांकेतिक भाषेमध्ये 93 बरोबर 27, 24 बरोबर 8, 72 बरोबर 14, तर 48 बरोबर किती? आपल्याला सांगितल्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, अंकावर क्रिया करून बघायची आहे. बघा, आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर 9 गुणुले 3, आपण जेव्हा 9 गुणुले 3 करणार आहोत तेव्हा 27 उत्तर येतं, 2 गुणुले 4 8 उत्तर येतं, 7 गुणुले 2 14 उत्तर येतं. मग आपल्याला करायचं काय आहे, 4 गुणुले 8, 4 8 32. त्यानंतर दुसरं उदाहरण बघा, या ठिकाणी 123 बरोबर 6, 234 बरोबर 9, 732 बरोबर 12, तर 524 बरोबर किती? आता या ठिकाणी बघा, दिलेल्या संख्येपेक्षा उत्तर हे लहान आहे, तर या ठिकाणी बघा याच्यामध्ये आपण बेरीज करून बघूया. 1 अधिक 2, 1 अधिक 2 अधिक 3 उत्तर येतं 6. म्हणजे या ठिकाणी आपल्याला अंकावर बेरजेची क्रिया करायची आहे. 2 अधिक 3 अधिक 4 उत्तर येतं 9, 7 अधिक 3 अधिक 2 उत्तर येतं 12, तर 5 अधिक 2 अधिक 4, बघा या ठिकाणी 5 अधिक 2 7, 7 अधिक 4 या ठिकाणी उत्तर असणार आहे आपलं 11. त्यानंतर 94 बरोबर 5, 72 बरोबर 5, 61 बरोबर 5, तर 87 बरोबर किती? या ठिकाणी बघितलं तर 9 वजा 4 उत्तर येतं 5, 7 वजा 2 उत्तर येतं 5, 6 वजा 1 उत्तर आलं 5. मग 8 वजा 7 जर केलं तर या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे 1. त्यानंतर आहे मधला अंक बघा. आपल्याला दिलेल्या जे संख्या आहेत त्याच्यामधला अंक बघायचा आहे. Look at middle number. बघा, उदाहरणार्थ आपल्याला दिलेल्या संख्या आहेत 25 बरोबर 275, 45 बरोबर 495, 34 बरोबर किती? बघा, आता आपल्याला दिलेल्या संख्येच्या मधला अंक बघायचा आहे. जर आपण याला बघितलं, बघा 2 जशाला तसा लिहिलेला आहे, 5 जशाला तसा लिहिलेला आहे, याच्यामध्ये मधला अंक ह्या दोन अंकांच्या बेरजेतून आलेला अंक आहे. 4 जशाला तसा आहे, 5 जशाला तसा आहे, 4 अधिक 5 9 मध्यभागी लिहिलेला आहे. बघा, आपल्याला 3 जशाला तसा लिहायचा आहे, 3 अधिक 4 7 4. त्यानंतर बघा 9 5, 9 5 जशाला तसे आहेत, 9 मधून 5 कमी केले म्हणजे या ठिकाणी बेरीज, या ठिकाणी वजाबाकी केलेली आहे. 8 3, 8 वजा 5, 8 वजा 3 या ठिकाणी आले 5. आता या ठिकाणी बघा 41 यामध्ये 4 1, 4 वजा 1 मध्यभागी येणार आहे 3. मग 5, 5 वजा 2 3, 2 जशाला तसं उत्तर असणार आहे 532. त्यानंतर बघा 2 जशाला तसे आहेत, 3 जशाला तसे आहेत, मधला अंक यांच्या गुणाकारातून आलेला आहे. 2 गुणिले 3 6, 4 5, 4 गुणिले 5 मध्यभागी आलेले आहेत 20. मधला अंक आपल्याला या ठिकाणी बघून काय करायचं आहे? उत्तर काढायचं आहे. बघा, पहिला अंक जशाला तसा, दोघांचा गुणाकार 4 सख 24, 6 जशाला तसे, उत्तर असणार आहे 4246. अर्धा, पाव, दुप्पट, तिप्पट म्हणजेच हाफ, क्वार्टर, ट्वाईस, थ्राईस. बघा, सांकेतिक भाषेमध्ये जर असं दिलेलं असेल 48 बरोबर 24, 60 बरोबर 30, 18 बरोबर 9, तर 14 बरोबर किती? बघा, या ठिकाणी 24ची दुप्पट 48 आहे, म्हणजेच 48 भागिले 2 जर आपण केलं तर उत्तर येणार आहे 24. 48 भागिले 2 बरोबर येणार आहे 24. 60 भागिले 2 म्हणजेच या ठिकाणी अर्धा, 60चा अर्धा असणार आहे 30, 18चा अर्धा 9, तर 14चा अर्धा किती असणार आहे? 7. त्यानंतर बघा, 100 बरोबर 25, 60 बरोबर 15, 120 बरोबर 30, तर 40 बरोबर किती? बघा, या ठिकाणी क्वार्टर म्हणजेच पाव ही कन्सेप्ट या ठिकाणी लागू होते. आपण जर 100 भागिले 4 केलं, 100चे 4 भाग केले तर त्याचं उत्तर येणार आहे 25, 60चा चौथा भाग असणार आहे 15, 120चा चौथा भाग असणार आहे 30, तर 40चा चौथा भाग असणार आहे 10 म्हणजेच पाव. 31 बरोबर 62 बघा या ठिकाणी होणार आहे दुप्पट, म्हणजेच 31 गुणिले 2 बरोबर 62. 28ची दुप्पट होणार आहे 56, 19ची दुप्पट आहे 38, तर 11ची दुप्पट किती असणार आहे? 22. बघा, या ठिकाणी तिप्पट ही संकल्पना आहे. 6ची तिप्पट 6 गुणिले 3 18, 12 गुणिले 3 36, 24ची तिप्पट 72, तर 48ची तिप्पट असणार आहे 144. यानंतर दिलेल्या सांकेतिक भाषेमध्ये आपल्याला अंकाचं स्थान बघायचे. बघा, यामध्ये जर आपण बघितलं तर 552 बरोबर 15,156, 418 बरोबर 12,324, तर 118 बरोबर किती? बघा, या ठिकाणी 5 गुणिले 3 15, 5 गुणिले 3 बरोबर 15 आणि 2 गुणिले 3 बरोबर 6. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक अंकाला 3 न गुणल्यानंतर त्याचा गुणाकार या ठिकाणी लिहित गेलेले आहेत. जसं की 4 गुणिले 3 12, 1 गुणिले 3 3, 8 गुणिले 3 24. मग आता त्याच पद्धतीनं आपल्याला गुणिले 3 करून घ्यायचं आहे. प्रत्येक अंकाला 3 गुणायचे. 1 गुणिले 3 3, 1 गुणिले 3 3, 8 त्रिक 24. त्यानंतर बघा, आपल्याला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक अंकाचं स्थान बघायचे. जर आपण या ठिकाणी बघितलं 5 या ठिकाणी 5चे झालेले 3, 4चे झालेले आहेत 2, 6चे झालेले आहेत 4, 4चे झालेले आहेत 2 आणि 5चे झालेले आहेत 2. प्रत्येक ह्याच्यामध्ये जर बघितलं तर वजा 2 ही संकल्पना या ठिकाणी केलेली आहे. बघा, 5मधून 2 कमी केले 3 राहिले, 4मधून 2 कमी केले 2 राहिले, 6मधून 2 कमी केले 4 राहिले, 4मधून कमी 2 केले 2 राहिले, 5मधून 2 कमी केले तर या ठिकाणी 3. तर मग अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक अंकामधून 2 कमी करायचे आहेत. 9मधून 2 कमी केले उत्तर येणार आहे 7, 2मधून 2 कमी केले 0, 5मधून 2 कमी केले 3, 7मधून 2 कमी केले 5, 8मधून 2 कमी केले 6. आपलं उत्तर या ठिकाणी येणार आहे 70,356. म्हणजे आपल्याला दिलेल्या सांकेतिक भाषेच्या स्थानावरून बारकाईने लक्ष देऊन काय करायचं आहे, उत्तर काढायचं आहे. त्यानंतर बघा, पहिल्या अंकाला पुढील अंका एवढ्या वेळा गुणणे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर 43 बरोबर 64, याच्यामध्ये काय दिलेलं आहे बघा, पहिला अंक आहे 4, 4ला 3 वेळा गुणायचे. 4ला काय करायचं आहे, 4नेच 3 वेळा गुणायचे, म्हणजे 4 चौक 16 आणि 16 चौक 64. या ठिकाणी 3लाच किती वेळा गुणायचे, 4 वेळा. काय सांगितलेलं आहे, पहिल्या अंकाला पुढील अंका एवढ्या वेळा गुणणे. 3 आहे, 3ला 4 वेळा 3नच गुणायचे. जर उत्तर आपण काढलं तर उत्तर येणार आहे 81. 5ला जर आपण 3 वेळा गुणलं, 5 गुणुले 5 गुणुले 5, 5 3 वेळा, उत्तर येणार आहे 125. 1ला आपण 9 वेळा काय करायचे, गुणून घ्यायचे. आपल्याला माहिती आहे की 1ला आपण किती वेळा जरी गुणलं तरी गुणाकार काय येणार आहे, एकच. त्यानंतर या ठिकाणी बघा, 5 गुणुले 5 गुणुले 5 गुणुले 5, 5ला किती वेळा गुणायचे, 4 वेळा, उत्तर येते 725. 2 गुणुले 2 गुणुले 2 गुणुले 2 गुणुले 2, गुणाकार येतो बेदोनी 4, 4 दोनी 8, 8 दोनी 16, 16 दोनी 32. 3 गुणुले 3 गुणुले 3, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27. मग आता 4ला 3 वेळा गुणायचे बघा, 4 गुणुले 4 गुणुले 4, 4 चौक 16, 16 चौक 64. त्यानंतर बघा, अंकाच्या बेरजीचा किंवा वजाबाकीचा वर्ग किंवा घन करायचा आहे. आता बघा, दिलेलं उदाहरण आहे एका सांकेतिक भाषेमध्ये 23 बरोबर 25 आहे, 24 बरोबर 36 आहे, 31 बरोबर 16 आहे, तर 25 बरोबर किती? तर या ठिकाणी आपल्याला सांगितल्याप्रमाणे अंकाची बेरीज 2 अधिक 3, बेरीज येते 5. जर 5चा वर्ग केला तर या ठिकाणी उत्तर असणार आहे 25. म्हणजे बेरीजच्या वर्गा एवढं आपल्याला पुढचं उत्तर असणार आहे. मग 3 अधिक 1 4, 4चा वर्ग 16. त्याच पद्धतीनं 2 अधिक 5 7, 7चा वर्ग असणार आहे 49. या ठिकाणी बघा 3 अधिक 2 5, जर आपण 5चा घन केला तर या ठिकाणी उत्तर येते 125. 1 अधिक 2 3, 3चा घन 127, 4 अधिक 4 16, 16चा घन 512, 7 अधिक 3 10, 10चा घन 1000. त्यानंतर बघा आता या ठिकाणी 9 वजा 1, 9 वजा 8 उत्तर असणार आहे 1. आता 1 वरून आपल्याला लक्षात येणार नाही. पुढं बघूया 7 अधिक 2 जर आपण बघितले तर 7 अधिक 2 9 होतात. मग या ठिकाणी 7 वजा 2 जर आपण केलं तर या ठिकाणी उत्तर येणार आहे 5, 5चा वर्ग 25. 8 वजा 2 या ठिकाणी 6, 6चा वर्ग असणार आहे 36. 73मध्ये 7 वजा 3 4, 4चा जर वर्ग केला तर उत्तर असणार आहे 16. बघा परीक्षेमध्ये अशा पद्धतीने देखील विचारलेलं असतं, जर 2 म्हणजे 4, 3 म्हणजे 8, 5 म्हणजे 10, तर आपल्याला या ठिकाणी ही पदावली सोडवून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, 2 म्हणजे किती आहेत 4, अधिक 3 म्हणजे किती आहेत 8, गुणुले 5 म्हणजे किती आहेत 10, हे मांडून घ्यायचं आहे. आपण पदावलीमध्ये शिकलेलो आहोत की दोन वेगवेगळ्या घरामधील जर चिन्ह एकत्र आले तर आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, मोठ्या घरातील सोडवून घ्यायचं आहे. 8 4 अधिक 8 गुणिले 10 80, या ठिकाणी 80 अधिक 4 उत्तर येणार आहे 84. बघा अशा पद्धतीनं आपण अंकांसाठी अंक ही जी संकल्पना आहे ती व्यवस्थितरित्या समजावून घेतलेला आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेतील याचाच पुढचा भाग बघणार आहोत.